संस्कृती आणि परंपरेशी नातं जोडणारा सण म्हणजेच नारळी पौर्णिमा. मासळीचा दुष्काळ सरू दे, दर्याचं धन माझ्या होडीला येऊ दे, अशी विनवणी करत कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करतात. 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आणि त्या किनाऱ्याभोवती असलेला कोकणचा भाग हे महाराष्ट्राला लाभलेलं वैभव आहे. कोळी बांधवांसाठी नारळी पौर्णिमा हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. पावसाळा सुरू झाला की सर्व कोळी बांधव त्यांच्या होडी, नावा, नौका या किनाऱ्याला बांधून ठेवतात आणि मासेमारी बंद करतात. या काळात समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे खवळलेल्या समुद्रात मासेमारी करण्यासाठी कोणीही जात नाही. मात्र नारळी पौर्णिमा म्हणजेच श्रावणी पौर्णिमेला सर्व कोळी बांधव समुद्राची पूजा करतात. पावसाळ्यात खवळलेला समुद्र शांत व्हावा यासाठी प्रार्थना करतात. तसेच पुढे समुद्राचा कोप होऊ नये, मासेमारी किंवा समुद्रात वाहतूक करणाऱ्या कोळी बांधवांच्या जहाजे, नौका सुरक्षित राहाव्यात, समुद्र शांत व्हावा म्हणून समुद्राची पूजा करतात. पूजेच्या वेळी समुद्राला सोन्याचा नारळ म्हणजेच नारळाला सोनेरी वेष्टन लावून तो नारळ समुद्रात अर्पण करतात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव त्यांच्या बोटींना रंगरंगोटी करतात, बोटींना पताका लावतात. त्यानंतर बोटींची पूजा करूनच त्या मासेमारी करता समुद्रात लोटतात. जसे की कोळी बांधव मासेमारीसाठी समुद्रात जातात, त्यावेळी कोळी स्त्रिया दर्या देवाला या धन्याचे रक्षण कर असा दंडवत घालतात. नारळी पौर्णिमेच्या दिवशी खास पद्धतीने नैवेद्य बनवण्याची प्रथा आहे. खास नारळाच्या करंज्यांचा नैवेद्य सागराला आणि बोटींना दाखवण्यात येतो. कोळी पाड्यांवर पारंपरिक गीते गात मिरवणुका काढल्या जातात. विविध स्पर्धा भरवल्या जातात. पारंपरिक गीतांवर नृत्य केले जाते. क्रांतिकारी डेली न्यूज तर्फे सर्व नागरिकांना रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.